नमस्कार. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आपण नाशिक विभागातील विविध महाविद्यालयातील युवक आणि युवती यांच्यापैकी जे उत्साही आहेत, ज्यांच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहेत, ज्यांना या कामामध्ये इंटरेस्ट आहे, अशा युवक आणि युवतींना महसूल दूत म्हणून नेमणार आहोत. त्यांच्यामार्फत नागरिकांपर्यंत महसूल विभागाच्या विविध योजना जसे की डिजिटल क्रॉप सर्वे, विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज कसा करावा, त्याचप्रमाणे ई हक्क साठी नोंदी कशा कराव्या, अशा पद्धतीचे उपक्रम, योजना किंवा जे शासनाची कार्यपद्धती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची आम्ही मदत घेणार आहोत. तर मी याद्वारे नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी महसूल दूतांच्या देखील सेवा या निमित्ताने वापरण्यास सुरुवात करावी. त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातील युवक आणि युवतींना देखील आवाहन करतो की त्यांनी या निमित्ताने महसूल विभागाशी कायमस्वरूपी आपली नाळ जोडावी आणि शासनात आणि जनतेमध्ये एक प्रकारे दुवा निर्माण करावा.